आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दोन वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यातील वादंगामुळे राज्यात खळबळ. 2 वर्षांपूर्वी कर्नाटकामधील वरिष्ठ IPS अधिकारी डी रूपा मौदगिल एका वादामुळे चर्चेत आल्या होत्या. IAS अधिकारी रोहिणी सिंधुरी यांच्याशी जाहीरपणे झालेल्या वादानंतर आता पुन्हा एकदा डी रूपा या चर्चेत आल्या आहेत. यंदा त्यांच्याच विभागातील कनिष्ठ IPS अधिकारी पोलीस उपमहासंचालक वर्तिका कटियार यांनी डी रूपा यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. काही कनिष्ठ कर्मचाऱ्यांना हाताशी धरून डी रूपा यांनी आपल्या कार्यालयात काही फाईल्स ठेवून आपल्याला अडचणीत आणल्याचा प्रयत्न केला असल्याचा दावा वर्तिका कटियार यांनी केला आहे. वर्तिका कटियार व रूपा मौदगिल या सध्या इंटरनल सर्व्हिस डिव्हिजनमध्ये नियुक्त आहेत. रूपा मौदगिल या ISDमध्ये पोलीस महासंचालक म्हणून तर वर्तिका कटियार या पोलीस उपमहासंचालक पदावर नियुक्त आहेत. 20 फेब्रुवारी रोजी वर्तिका कटियार यांनी कर्नाटकाच्या मुख्य सचिव शालिनी रजनीश यांच्याकडे रूपा मौदगिल यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. सीमा भाग युवा समितीच्या वतीने प्रशासनाला निवेदन सादर. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमा भाग यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. कन्नड मराठी भाषिक वादाच्या पार्श्वभूमीवर सरकारी मालमत्तेचे नुकसान होत आहे, यावर प्रतिबंध तसेच भाषिक अल्पसंख्याक आयोगाच्या सूचनांचे पालन करणे याबाबत हे निवेदन देण्यात आले. या विषयास अनुसरून बेळगाव तालुक्यात बस कंडक्टर व प्रवाशात झालेल्या वादावादीला भाषिक रंग देऊन वातावरण गढूळ करण्यात आले आणि त्यानंतर चित्रदुर्ग येथे महाराष्ट्राच्या बसला तसेच चालक व वाहकाला काळे फासण्यात आले. त्याचे पडसाद महाराष्ट्रातही उमटले. सीमेलगतच्या दोन्ही राज्यांच्या बसवर हल्ला चढवण्यात आला आणि यामध्ये परिवहन मंडळाचे नुकसान झाले. अशा अनेक घटना घडत असतात. त्यानंतर महाराष्ट्र एकीकरण समिती म्हणून सामाजिकदृष्ट्या व्यक्त करण्यात आल्यानंतर प्रशासनाकडून खोटे गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. या सर्व घडामोडीनंतर आपण माननीय जिल्हाधिकारी व कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांनी बैठक घेऊन त्यावर तोडगा काढला होता. मात्र अद्यापही वातावरण शांत झालेले नाही.
कलबुर्गी येथे पुन्हा काही तथाकथित संघटनांनी महाराष्ट्र बसला काळे फासून त्यावर लाल पिवळा झेंडा लावून ती बस महाराष्ट्रात पाठवण्यात आली व वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झाला. अशा प्रकारावर कठोर कारवाई करावी अशी मागणी सीमाभाग युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांनी केली आहे.
परत एकदा कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातलं वातावरण खराब करण्याचं काम ह्या वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून होत आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण झालेले प्रकार बघितलेले आहेत. बाळेकुंद्रीमध्ये एका सामाजिक मुद्द्याला भाषिक रंग देऊन तिथं महाराष्ट्र एकीकरण समितीने मराठी माणसांना त्याच्यामध्ये ओढून त्या पूर्ण राज्यातलं, कर्नाटक आणि महाराष्ट्रातलं दोन्ही राज्यातल्या सीमेवरचं वातावरण खराब करण्याचं काम त्या ठिकाणी चाललं होतं. त्याचबरोबर कर्नाटकमध्ये चित्रदुर्गामध्ये बसवर हल्ला झाला, त्याला उत्तर म्हणून महाराष्ट्रातून त्या ठिकाणी बसेसवर हल्ला होत आहे. हे सगळं थांबावं म्हणून बेळगाव आणि कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी संयुक्त बैठक घेऊन वातावरण शांत करून परत परिवहन सेवा पूर्ववत केली होती, नॉर्मल केली होती. हे सगळं नॉर्मल असताना परत काल गुलबर्ग्यामध्ये महाराष्ट्राच्या बसला लाल पिवळा रंग फासून त्या ठिकाणी त्या कंडक्टरला सुद्धा लाल पिवळा रंग फासण्यात आलेला आहे, लाल पिवळा झेंडा लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याचं उत्तर म्हणून मग शिवसेनेनं परत गांधीगिरीनं त्यांना उत्तर दिलेलं आहे. हे सगळं परत वाढायचं नसेल तर हे सुरुवात करणाऱ्या त्या गुलबर्ग्यामधल्या बेरोजगारांना त्या ठिकाणी शासन करणं गरजेचं आहे, त्यांच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे.
आमदार अभय पाटील यांच्या वतीने सायकल फेरीची मोहीम. बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी नागरिकांच्या समस्यांसाठी सायकल फेरीची मोहीम सुरू केली आहे. त्यांनी कार्यकर्त्यांसमवेत सोमवारी मतदारसंघातील विविध प्रभागांना भेट दिली. जनतेला त्यांच्या समस्या लक्षात घेऊन पाणी, रस्ते आदी व्यवस्था करण्याबाबत त्यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. यावेळी वॉर्ड क्रमांक 21 आणि 22 येथील नगरसेवक रवी सांबरेकर, विनायक कामकर, राजू भातकांडे, जयंत जाधव, सूर्यकांत हिंडलगेकर, सतीश पाटील यांच्यासह गल्लीतील पंचमंडळी व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी यावेळी ओमनगर, जोशीमळा, गाडेमार्ग, सराफ गल्ली, जोशी गल्ली, उप्पार गल्ली, वरदाप्पा गल्ली, टीचर्स कॉलनी, श्रृंगारी कॉलनी अन्य आणि विभागात जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. हुतात्मा भवनसाठी दिनांक 30 मार्च रोजी होणार भूमिपूजन. हिंडलगा येथील हुतात्मा भवन उभारणीसाठी दिनांक 30 मार्च रोजी भूमिपूजन करणे, 51 जणांची बांधकाम समिती करणे आणि भवनासाठी देणगी जाहीर केलेल्यांना देणगी जमा करण्याचे आवाहन करण्याचा निर्णय तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नियंत्रण समिती बैठकीत घेण्यात आला. मराठा मंदिर सभागृहात रविवारी ही बैठक झाली. कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर हे बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. गेल्या अनेक दिवसांपासून हिंडलगा येथील हुतात्मा स्मारक आवारात हुतात्मा भवन उभारण्याबाबत चर्चा करण्यात येत आहे. मात्र त्या कामाला मूर्त स्वरूप येत नसल्यामुळे या ठिकाणी पुढाकार घेण्याची योजना करण्यात आली आहे. भवनासाठी आतापर्यंत अनेकांनी 14 लाख रुपयांची देणगी जाहीर केलेली आहे. त्यापैकी 4,34,000 रुपये समितीकडे जमा आहेत. ज्यांनी देणगी जाहीर केली होती त्यांनी पैसे जमा करण्यासाठी आवाहन करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. संगोळ्ळी रायण्णा सोसायटीमधील ठेवीदारांचा मोठा मोर्चा.
संगोळी रायण्णा सौहार्द सहकारी society, Bhimambika urban society, Gajraj society यामधील ठेवीदारांची रक्कम परत करावी यासह अन्य मागण्यांसाठी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. सकाळी 10:30 वाजता चन्नम्मा सर्कल येथील कन्नड साहित्य भवनपासून या मोर्चाला सुरुवात झाली. विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. चन्नम्मा सर्कलपासून कन्नड साहित्य भवनपर्यंत येईस्तोपर्यंत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत येऊन निवेदन सादर करण्यात आले. संबंधित पतसंस्थांचे ठेवीदार, वकील, मठाधीश, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात आणि मोर्चात सहभागी झाले होते. सीमा प्रश्नी उच्चाधिकार समिती स्थापण्याची मागणी. महाराष्ट्र कर्नाटक सीमावादासंदर्भात सीमाभागातील मराठी भाषिकांवरील अन्यायाची गांभीर्याने दखल घ्यावी, सीमाप्रश्नी नव्याने तज्ज्ञ समिती व उच्चाधिकार समिती संघटित करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाने आमदार जयंत पाटील यांना नुकतेच निवेदन सादर केले होते. या निवेदनाची दखल घेत त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहून सीमावाद प्रकरणी तातडीने आवश्यक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मागण्यांची तातडीने दखल घेऊन महाराष्ट्र एकीकरण समितीच्या प्रतिनिधींशी चर्चा करण्यासाठी वेळ द्यावा अशी मागणीही त्यांनी पत्रामध्ये मुख्यमंत्र्यांकडे नमूद केली आहे. याचबरोबर आपले बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.